नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे shetkari Mitra cow palan. अ, मित्रांनो, नवनवीन अशाच दुग्ध व्यावसायिकांचे व्हिडिओ आपण अ, आपल्या सेवेमध्ये घेऊन अ, येत येत असतो. आणि आज अ, अ, आनंदपूर अ, या गावामध्ये मी सध्या आहे आणि अ, नरके पाटील यांच्या अ, फार्मवरती अ, आहे. तर अ, नरके पाटलांना अ, विचारूया आपण, स ते आपल्यासोबत आहेत की अ, दुग्ध व्यावसायिक दररोजचं दूध संकलन हे त्यांचं अ, पन्नास लिटर इतकं अ, दूध संकलन आहे रोजचं. तर अ, ह्याच्यामध्ये नेमके काय आहे, परवडतं की नाही नाही परवडत, हे आपण सर्व जाणून घेऊया अ, नरके पाटील यांच्याकडून. अ, तर अ, नमस्कार काका, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अ, आपलं अ, संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
ज्ञानेश्वर सखाराम नरके, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, राहणार आनंदपूर.
राहणार अ, गोपेवाडी आनंदपूर. तर अ, मित्रांनो, नरके पाटलाकडून आज आपल्याला अ, या दुग्ध व्यवसायाची अ, मुलाखत आपल्याला जाणून घ्यायची आहे की अ, दुग्ध व्यवसायामध्ये नेमकं अ, काय आहे, किती वर्षापासून ते दुग्ध व्यवसाय करतायत आणि दुग्ध व्यवसायामध्ये अ, पुरतं आहे का पुरत नाही, हे संपूर्ण मुलाखत आज आपण घेणार आहेत न नरके पाटलाकडून. तर अ, काका, अ, आम्हाला असं सांगा की हे जे दुग्ध व्यवसाय आहे हे आपण अ, किती वर्षापासून करताय?
मी कमीत कमी दहा वर्ष झाले.
दहा वर्ष.
हां, दहा वर्षापासून करतो.
तर अ, याचे संकलन किती आहे?
दररोजचं माझं चार गायमध्ये पन्नास लिटर दूध जातं. चार गायमध्ये पन्नास जातं आणि साठ टक्के नफा आणि चाळीस टक्के खर्च येतो, त्यावर चालतं
हं. बरं. हं, हं.
असं आहे.
तर अ, नरके पाटील यांचं म्हणणं आहे की अ, दररोजचं अ, पन्नास लिटर दूध हे संकलन त्यांचं होतं आहे आणि साठ लिटर साठ टक्के हे अ, नफा आणि चाळीस टक्के खर्च ह्याच्यामध्ये जातो आहे. म्हणजे अ, खर्च म्हटल्यानंतर अ, गाईंना वालीस आली, अ, त्याच्यामध्ये तुमची अ, पेंड आली, अ, सरकी पेंड आली, गोळी पेंड आली, हे सर्व खर्च अ, वजा मायनस करता साठ टक्के अ, दुग्ध व्यवसाय हा परवडतो आहे. तर अ, काका, हे जे आपलं अ, पन्नास लिटर दूध संकलन होतं आहे, तर अ, हे तुम्ही दूध डेअरीला करताय का उकडे वगैरे?
नाही, दूध डेअरीला महानंद दूध संस्था आहे आमची, जे वडवळीला, ते संस्थेवर करतो.
हं, हं. बरं बरं. अ, महानंद दु अ, दूध संस्था आहे त्यांची, तर त्या ठिकाणी ते अ, दूध देतात. तर अ, स काका, आपलं दहा दिवसाला मस्टर होतं आहे का महिन्याला?
दहा दिवसाला.
दहा दिवसाला. तर अ, काका, आपलं दररोजचं पन्नास लिटर दूध संकलन होतं आहे, तर अ, आणि दहा दिवसाला आपलं अ, मस्टर भरतं आहे. तर अ, पन्नास लिटर दुधाचे आपले दहा दिवसाला अ, एकूण खर्च न वजा करता एकूण आपले अ, आपलं पेमेंट किती होतं?
एकूण खर्च वजा न करता सरासरी पंधरा हजार रुपयेपर्यंत जातं.
मित्रांनो, खर्च न वजा न करता नरके काकांचं पंधरा हजार रुपये इतकं मस्टर दहा दिवसाचं होतं आहे. तर काकांना आपण विचारूया की जे पंधरा हजार रुपये आपल्याला.
खर्च कमीत कमी आमचा सरासरी साधारण ते पाच ते सहा हजार रुपये खर्च जातो आमचा. सहा सात हजार, सहा पाच सहा हजार रुपये मेडिसिन येतं त्यात, कधी कधी समजा पेन, कधी गाईचं समजा दुखणं हे ते धरून असं मिनिमम जर काही मेंटेनन्स आलं तर पन्नास टक्के रक्कम जाते आमचे, पन्नास टक्के राहते समजा.
मित्रांनो, जर पेंड खर्च, गोळी पेंड, सरकी पेंड आणि वालीस वगैरे जे खर्च वजा करता साठ टक्के इतका द त्यांना निव्वळ नफा राहतो. परंतु ह्याच्यामध्ये दुग्ध व्यवसाय करायचा म्हटल्यानंतर एच एफ गायामध्ये आजारांचं प्रमाण असतो. मग आजार आल्यानंतर त्याला डॉक्टर आहे वगैरे, तर हे सगळं काही मायनस करता त्यांना पन्नास टक्के, पंधरा हजार रुपयेमधून पन्नास टक्के हे त्यांना खर्च लागतो आणि पन्नास टक्के रक्कम ही त्यांना उर्वरित निव्वळ नफा म्हणून राहते. म्हणजे पंधरा हजारमधून सात हजार रुपये, साडेसात हजार रुपये त्यांना खर्च हे लागतोय. त्याच्यामध्ये मेडिसिन आलं, दवाखाना, डॉक्टर वगैरे, तुमची गोळी पेंड, वालीस वगैरे सगळं आलं आणि साडेसात हजार रुपये त्यांना दहा दिवसामध्ये राहतात. तर काकांना विचारू विचारूया आपण की सहा साडेसात हजार रुपये जे तुम्हाला दहा दिवसाला राहतात, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पुरतंय का?
साडेसात हजारात पुरतं आम्हाला, पण ते थोडं म्हणजे आता शासनाच्या याच्यानुसार थोडं पेंडीचा वगैरे खर्च, भाव, पुन्हा दूध दर वाढ होत नाही, त्याच्यामुळं आता चालावंच लागतं पर्यायानुसार काही ना काही. पण बाकीचं जर व्यवसाय पाहता तर आम्हाला शेतीचा जोडधंदा म्हणून व्यवस्थित वाटतो आहे.
काकांचं शेत आहे, नरके काकांची, नरके काका हे शेतकरी आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की शेतीला जोडधंदा म्हणून हे दुग्ध व्यवसाय सगळ्या व्यवसाय व्यवसायापैकी थोडंसं बरं आहे, कारण की मेहनत आहे थोडीशी, परंतु पुरतंय, कुठं ना कुठं तरी पुरतंय. जे दुसरे जोड जोड व्यवसाय आहे, तुमचे शेळीपालन, कुक्कुटपालन, तुमचं दुसरं काही असेल तर त्याच्यापेक्षा हे दुग्ध व्यवसाय हे त्यांना आवडतं आहे. आता प्रत्येकाची ही आवड वेगळी वेगळी असते आणि अनुभव हा वेगळा वेगळा असतो. तर नरके काकांना दुग्ध व्यवसाय हा शेतीला जोडधंदा म्हणून आवडतो पण आणि पुरतो पण. तर विचारूया आपण काकांना की नरके काका, दुग्ध व्यवसाय हा व्यवसाय आपण किती वर्ष झाले करताय?
हा दुग्ध व्यवसाय दहा वर्षे झाले चालू तुम्ही.
हं.
दहा वर्ष कंप्लीट झाले मला.
बरं, हे पारंपरिक आहे का तुम्ही तुमच्या?
नाही, मीच केलं ते. सुरुवातीला एक गाय घेतली होती मी, त्या गायीपासूनच तिथून सुरुवात केली मी.
बरं, एका गायीपासून सुरुवात.
एका गायीपासून सुरुवात केली.
हं. तर ती एक गाय कशी एच एफ होती का गाव?
तिथून एच एफ होती, एच एफ एच एफ घेतली होती, बाजारातून आणली होती.
हं. हं.
एच एफमधून तिथून पुढं वाढत वाढत चालला सगळा व्यवसाय असा.
हं, हं.
शेतीला बी खत भेटायला लागलं, त्यापासून सेंद्रिय शेतीला मदत व्हायला लागली.
हं. हं, हं, हं.
काही दूध व्यवसाय हे काही ते काही असं मिळून दोन्ही मिळून थोडं बरं चाललं व्यवस्थित. त्याच्यामुळं मग हे असं धोरण आहे.
अ, दु अ, शेतीला जोडधंदा म्हणून अ, दुग्ध व्यवसाय सुरू केला आणि दुग्ध व्यवसायामधून जे आपल्याला शेणखत वगैरे जे मिळतं आहे त्याच्यापासून त्यांना कळलं की बाबा आपल्याला शेणखताचं सुद्धा अ, आपल्या शेतीसाठी अ, चांगला नफाच हा होतो आहे. आणि अ, शेणखत जरी आज म्हटलं तर आजच्या डेटला अ, मित्रांनो शेणखत जर घ्यायला गेलं तर अ, अडीच ते तीन हजार रुपये ट्रेलर ट्रॅक्टरचं अ, हे तुम्हाला अ, मिळतं आहे. आणि अ, हे जर जर घरगुती आपलं असलं तर त्याचं सुद्धा रक्कम आपली अ, त्या ठिकाणी वाचते. तर काका दहा ते अकरा वर्ष झाले अ, दुग्ध व्यवसायाचा धंदा करतात. त्यांचा पारंपरिक हा धंदा नाही. त्यांनी एका एच एफ गायीपासून सुरुवात केली. आणि आणि काका आजच्या घडीला किती गाय आहेत आपल्याकडे?
मग आजच्या घडीला पाच गाई आहे ना, पाच गाई आहे आजपासून.
पाच गाई. पाच गाईपासून पन्नास लिटर.
वाढवायचं आहे आता. पाच आहे तर त्यातून काही मग खाली राहत्या, काही समजा जणाला आलेल्या राहत्या, त्याच्यामुळे मग दूध तसं तर सत्तर ऐंशी निघतं, पण रेग्युलर मिनिमम पन्नास चालतं. मग काही खाली काही अशा काही तसं काही मिळून समजा
म्हणजे वाढवायची तुमची ही इच्छा आहे.
दूध व्यवसाय वाढवायची इच्छा आहे.
हं. अ, काका आम्हाला असं सांगा की तुमचं एकूण क्षेत्र किती आहे?
माझं एकूण क्षेत्र आहे नऊ एकर.
मित्रांनो काका काकांचं अ, एकूण क्षेत्र नऊ एकर आहे आणि नऊ एकर क्षेत्राला जर अ, तुमचा गावरान शेणखत जर घ्यायचं ठरलं तर अ, वर्षाकाठी अ, जवळपास पन्नास ते साठ सत्तर हजार रुपये खर्च हा अम, नऊ एकरला येऊ शकतो, एक अंदाजे अ, म्हटलं मी तुम्हाला. परंतु त्यांचं त्या ठिकाणी ते पन्नास साठ सत्तर हजार रुपये ते अ, वर्षाकाठी ते सुद्धा उरतात. आणि अ, दहा दिवसाचे त्यांना साडेसात हजार रुपये म्हटल्यानंतर अ, चौदा आणि एकवीस महिनाकाठी काका अ, नरके काका वीस हजार रुपये महिना हे कमवतात. अ, पाच पाच गाईपासून अ, वीस हजार रुपये महिना कमवतात, सगळं खर्च अ, वजा करता. तर अ, काका अ, तुमच्या मुलांसारखे अ, माझ्या माझ्यासारखे, मी एक तुमच्या मुलाचेच वय मुलाचाच वयाचा आहे, माझ्यासारखे हे जे महाराष्ट्रात जे नवतरुण आहे जे, आणि त्यानंतर ते अ, त्यांना पाच सहा एकर जमीनसुद्धा घरची असते, परंतु त्यानंतर ते अ, अ, अम, कंपनीत जाण्याचा निर्णय घेतात. अ, मग ते कोणत्याही कंपनी करतात, कंपनी त्यांना देते पंधरा सोळा सतरा अठरा वीस हजार रुपयाच्या आतमध्ये त्यांना पगार देते. तर फायनली त्याच्यामध्ये मग त्यांचं खोली भाडं आलं, त्यांचं संपूर्ण खर्च आलं. तर अ, हे जे नवतरुण आहे, तर ह्या नवतरुणांना तुमचं अम, संदेश काय राहील काका?
नाही, हे जे कंपनीत जाणं हे करणं हे आमच्यासारख्याला तर पुरत नाही आणि जाऊ बी नाही. कारण विषय काय होतो, केमिकल शरीराला घातक हे करण्यापेक्षा श तसे शरीर बी खराब करणं, पुन्हा पंधरा हजार रुपयावर तुम्ही बारा तास काम करता, बारा तासातून तुम्हाला अर्धा खर्च तिथं जातो, अर्धा तर सगळ्याचे हॅरसमेंट, शरीराची हॅरसमेंट करण्यापेक्षा जर तुम्ही स्वतःचा पाच एकरमध्ये एक एकर जर चारा केला तर एक एकरमध्ये चाऱ्यापासून तुम्हाला वीस हजार रुपये महिना घरी बसल्या भेटू शकतो. बाकीचं हे नाही आहे ना, पुन्हा गुलामगिरी नाही कोणाची, असं टेन्शन नाही का मॅनेजर येईन हे बोलन ते बोलन, हे स्वतंत्र आहे सारं, कोणाची गुलामगिरी करायचं काम नाही. दहा दिवसाला पोस्टर भरलं आपलं संघावाला म्हणे चल दे पैसे मोकळे, काही घेणं नाही देणं नाही. महिनाभर काम करायचं कॅज्युअलमध्ये, ठेकेदाराने म्हणायचं दोन दिवस भरले नाही, ते करायचं काम नाही करायचं.
मित्रांनो, नरके काकांनी जी माहिती आपल्याला थोडक्यात सांगितली आहे, एकदम अतिशय अ, छान आणि एकदम अ, चांगली मनाला अ, लाभण्यासारखी आहे की अ, कंपनीत जायचं, कॅज्युअलमध्ये तुम्हाला B A first year second year B A बारावी पंधरावी हे हे काही मायने धरत नाही मित्रांनो. तुम्हाला कॅज्युअलमध्येच काम करावं लागतं. कॅज्युअलमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पंधरा हजार रुपयापासून स्टार्ट होतं आणि पंधरा हजार रुपयापासून पेमेंट स्टार्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर तुमचं जर अ, तुम्ही जर मॅरिड असाल, जर फॅमिली असाल, तर त्याच्यामध्ये तुमचं रूम खर्च वगैरे सगळं मायनस करता तुम्हाला पंधरा ते पंधरामधून निम्मे मायनस म्हणजे सात हजार रुपये तुम्हाला अम, महिन्याकाठी उरतात. मग तुम्ही तुमचं बाजार आणता की तुम्ही तुमचं किराणा करता. हे काकांचं मला खूप अतिशय अ, न- नवलकीचं वाटलं हे बोलणं अ, की हे जे ज्याला ज्या अ, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ज्यांना पाच एकरच्या आतमध्ये शेती आहे आणि अ, ते जे माझा मित्र जे संपूर्ण जे व्हिडिओ आमचं बघतायत, तर पाच एकरच्या शेती अ, एकरच्या आतमध्ये जर शेती असली तर त्याच्यामध्ये एक एकर जरी तुम्ही चारा केला आणि त्या एक एकर चाऱ्यामध्ये जर समजा अ, काकांसारखं जर समजा तुम्ही दुग्ध व्यवसाय सुरुवात केली तर तुम्हाला घर बसल्या आईवडिलांची सेवा करत असताना तुम्हाला अ, साडेसात हजार रुपये दहा दिवसाला मस्टर म्हणजे एकवीस हजार रुपये महिना काठी निव्वळ नफा हा अ, राहू शकतो. मेहनत आणि करायची अ, तयारी पाहिजे. अ, परत कंपनीमध्ये तुम्हाला गुलामगिरी करावं लागते, ही तुम्हाला कुणाची गुलामगिरी नाही. ज्यावेळेस तुम्हाला सकाळचे दोन घंटे आणि संध्याकाळचे दोन घंटे हे असे चार तास तुम्हाला सकाळचे दोन आणि संध्याकाळचे दोन चार तास तुम्हाला दिले तर तुमचं कोणी मालक नाही, तुम्ही स्वतःचे मालक आहात, असं काकांचं, नरके काकांचं म्हणणं आहे. तर अ, काका, अ, वेळात वेळ काढून काढून आपण अ, जे आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, अ, आम्हाला वेळ दिला आहे, त्याबद्दल आपले मनापासून मी माझ्या चॅनल चॅनलतर्फे मनापासून आपले आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
तर काकांनी आपल्याला खूप छान अशी मुलाखत द- दिलेली आहे आणि माहिती दिलेली आहे. आशा करतो की आपल्याला अ, मुलाखत आप आमची नक्कीच आवडली असेल आणि अशाच मुलाखती पाहण्यासाठी चॅनल आमचं shetkari Mitra cow palan हे नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अ, व्हिडिओला लाईक करा आणि कमे मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये जर आपले काही प्रश्न असले तर ते प्रश्न अ, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. आणि सांगतानाच मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती कोणतीही माझी मुलाखत असो मी सांगतोय की तुम्हाला जर आमचा व्हिडिओ बघून जर तुम्हाला उत् उत्स्फूर्तता जर वाटली आणि उत्सुकता वाटली करायची धंदा, शेतीला जोडधंदा, तर एका गाईपासून करा. पहिल्यापासून मी तेच सांगतोय की एका गाईपासून करा किंवा एका म्हशीपासून करा. आणि एका गाईपासून तुम्हाला मस्टर किती दहा दिवसाचा होतो, तुम्हाला एका गाईला खर्च किती येतो, हे संपूर्ण तुमचं नियोजन करा आणि त्याच्यानंतरच एक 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 गाई शून्यापासून जग निर्माण करा, जगापासून शून्यात येऊ नका मित्रांनो, हेच माझं सांगणार आहे. काकांनी, नरके काकांनी आपल्याला खूप छान अशी मुलाखत दिलेली आहे, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त केले. आणि असंच व्हिडिओ भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.